राष्ट्रवादीच्या मेळाव्यात कार्यकर्त्याने घातला गोंधळ. शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील हे गुरुवारी सोलापुरात आले असता त्यांनी निष्ठावंत कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा घेतला. या मेळाव्यामध्ये पोस्टरवर आपला फोटो नसल्याने प्रवक्ते तथा कार्यालयीन सरचिटणीस महेश माने या कार्यकर्त्यांनी काही वेळापूर्वी नाराजी व्यक्त केली होती. आम्हाला सन्मान नसेल तर पक्षात का राहावे असा प्रश्न उपस्थित करून आपली नाराजी बोलून दाखवली. त्यानंतर त्याने मेळावा सुरू असलेल्या सुशील रसिक सभागृहात खुर्च्या फेकाफेकी केली. जिल्हाध्यक्ष बळीराम काका साठे यांनी त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु माने यांनी काका साठे यांच्यासोबत हुज्जत घातली. रागाला आलेल्या साठे यांनी जा बाबा तू पक्ष सोडून असे म्हणत आपला राग व्यक्त केला.
हा, आम्ही केला तर का? हा.
काय पक्ष बंद पडत नसतो.
कुठं पण पडतो. वैयक्तिक घरी येऊन बोला. चला बाबू. काय म्हणतो घ्या? सोडा पक्ष सोडा, काय हा, आम्ही केला तर का? हा.